नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की वसुंधरा शार्दूलसमोर एक पेपर देते आणि म्हणते की ए वाच, नीट वाच, याच्यात काय लिहिलं आहे ते सगळं तुला आकाशरावांना जाऊन बोलायचं आहे. शार्दूल वाचायला लागतो की आकाशराव, मला काहीतरी अर्जंट काम आहे, त्यासाठी 7 ते 8 महिने बाहेरच्या देशात कॅनडात जावं लागणार आहे, त्यामुळे मला ही पार्टनरशिप करायला जमणार नाही, त्यामुळे आपण ही पार्टनरशिप कमीत कमी आपण 7-8 महिने मागे घेऊया, असं त्यात लिहिलेलं असतं. शार्दूल वाचतो, पण तो ढोंग आणून वाचतो. वसूला खूप राग येतो. ती म्हणते की नीट वाच, आकाशरावांना खरं वाटलं पाहिजे. हे ऐकल्यावर शार्दूल अजूनच नाटक करायला लागतो की तो नीट नाही वाचत. बाबासुद्धा म्हणतात की नाही नाही, तू चुकतोय, नीट वाच. शार्दूलचा ती गाल पकडते आणि म्हणते की शार्दूल, तुला नीट भाषेत सांगितलेलं कळत नाही का? मी जेवढं सांगितलं आहे तेवढंच करायचं. तुझ्यासोबत विश्वास ठेवून तुझ्यावर प्रेम करून लग्न करून काय केलंस रे? एक वेळेस आत्ता जी तुझी अवस्था आहे तशीच माझी अवस्था होती. आता तुला कळतंय ना काय असतं ते, काय फिलिंग असतं ते? त्यामुळे मी जे सांगते तेच झालं पाहिजे. तसं जर तुला करायचं नसेल तर आत्ताच सांग. माझं तर मी खरं सांगूनच टाकेन, जे व्हायचं आहे ते होऊ दे, आता मला त्याची काही काळजी नाही आहे, पण मी सरळ पोलिसात जाईन. काय माहीत ते पोलिसच तुला शोधत असतील तर आमची त्यांना मदतच होईल. हे ऐकल्यावर शार्दूल वाचायला लागतो. वसुंधरा म्हणते की तुझ्याकडे दिवस भरलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर इथून त्या आकाशरावांची पार्टनरशिप मागे घ्यायची आणि कायमचं तोंड काळं करून इथून कायमचं देश सोडून निघून जायचं. तसं करायचं नसेल तर माझ्याकडे दुसरा पर्यायसुद्धा आहे, तिथे मला जायला लावू नकोस. आणि आतापर्यंत तर तुला अंदाज आलाच असेल की मी काय काय करू शकते. आधीसारखी तुझी वसुंधरा अशी भोळीभाबडी राहिलेली नाही आहे. मला आता पूर्णपणे बदला घ्यायला यायला लागतो. शार्दूल म्हणतो की तुम्ही कोणाशी पंगा घेताय हे तुम्हाला कळत नाही आहे, याचे परिणाम खूप वाईट होतील. आता जरी मी गेलो ना तरी परत आल्यानंतर पूर्ण आयुष्य बरबाद करून टाकीन आणि मी कधीतरी येईनच परत. तुम्ही विचार करा हे सगळं करण्याआधी. वसुंधरा म्हणते की ह्या पोकळ धमक्यांना देऊ नकोस, आता आम्ही घाबरणारे नाही आहोत, आमच्याकडे ठोस पुरावे आहेत. तुला हवं असेल तर मी तुला दाखवू शकते एक ड्रामा. शार्दूल शांत बसतो. आकाश मागे मागे तिथे पोहोचलेला असतो. त्या मिल्सच्या आतमध्ये येतो. त्याला काही कळतच नाही की वसुंधरा इथे का आल्यात. तो सगळीकडे बघतो. हळूहळू तो ज्या ज्या रूममध्ये वसुंधरा आहे त्या रूममध्ये पोहोचायला लागतो. त्या रूममध्ये पोहोचतो. ते लोक बघतात की आकाश आलाय म्हणून ते एकदम लपून जातात. जिथे शार्दूल कोर्टात उभा असतो त्या कोर्टाच्या पोस्टरच्या खाली सगळेजण लपून बसतात. शार्दूल त्या रूममध्ये येतो. सगळीकडे बघतो, त्याला कुठेच काहीच दिसत नाही. परत तो आपण जिथे वसुंधरा बसलेली असते, लपलेले असतात सगळे, तिथे येतो. तिथे खाली वाकून बघतो तर तिथे कोणी नसतं. वसुंधरा योग्य वेळेत दुसरीकडे जाऊन लपते. नशिबाने ती आज आकाशच्या हातून वाचलेली असते, पण आकाशचा पिछा विशाखासुद्धा करत असते. ते तिथूनच क्रॉस होत असताना ते आकाशला इथे जाताना बघते.
विशाखा म्हणते की इथे आकाश काल असेल, मला शोधून काढावंच लागेल आणि तो एवढा अर्जंटली अशा ओसाड ठिकाणी कोणाला भेटायला आला असेल, म्हणून ती त्याची बाहेरच वाट बघत बसते. आकाश सगळीकडे बघतो, तिला वसुंधरा कुठे दिसत नाही. तो बाहेर जातो. विशाखा म्हणते की हा एवढा लवकर कसा आला, कोणाला भेटून आला आणि इथे त्याचं काय काम असेल, मला शोधून काढलंच पाहिजे. तो एकटाच बाहेर होतो, त्याला काहीच कळत नाही की नक्की कोण आहे इथे. म्हणून ती म्हणते की आता मला शोध घ्यावा लागेल. बाहेर आल्यानंतर आकाश वसुंधराला फोन करतो. विशाखा आतमध्ये शोध घ्यायला गेलेली असते. वसुंधराचा फोन वाजलेला विशाखा ऐकते. वसुंधरा म्हणते की अरे आकाशरावांचा फोन आलाय. बाबा म्हणतात की काय, त्यांना कळालंय का तू इथे, आणि सगळ्यात महत्त्वाचं आकाशराव इथे काय करतात ते? हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की माहीत नाही बाबा, थांबा मी फोन उचलते. म्हणून ती फोन उचलते. आकाश म्हणतो की वसुंधरा तुम्ही कुठे आहात? तेव्हा वसुंधरा म्हणते कुठे म्हणजे आईबाबांबरोबर आहे मी, काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो की आईबाबांबरोबर पण कुठे आहात? तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो इथेच मार्केटमध्ये आली आहे मी, का हो काय झालं, काय काम आहे का? तेव्हा ते म्हणतात की अगं तू मंगल मिल्सच्या तिथे आहेस का? तेव्हा वसुंधरा आपल्याला काहीच माहीत नाही असा आव आणून म्हणते काय काय ते, कुठं असतं ते? आकाशराव म्हणतात की काही नाही, मी तुमच्या घरी आलो होतो गिफ्ट्स द्यायला दिवाळीचे, पण घरी कोणीच नव्हतं, घराला टाळा लावला. जो केअरटेकर होता त्यांनी सांगितलं की तुम्ही इकडे आलात म्हणून बहुतेक त्यांनी ऐकताना गलतफहमी झाली असेल असं म्हणून तो फोन ठेवतो. आणि म्हणतो तेव्हा वसुंधरा म्हणते की बरं ठीक आहे, मी येईन देऊन गिफ्ट्स. बाहेर आल्यावर तो परत अखिलला फोन करतो आणि म्हणतो की मी ऑफिसला यायला लागलो, आता मला फार वेळ नाही आहे, त्यामुळे मी जातो. तो ऑफिसला निघून जातो. विशाखा लगेच आकाश का आला हे बघण्यासाठी त्याच्या मागे मागे जाते. विशाखाला वसुंधराचा फोनचा आवाज ऐकायला आला असतो. ते लोक बघतात की आता इथं थांबणं काहीच कामाचं नाही. बाबा म्हणतात की आता आपल्याला इथून जायला पाहिजे. आईसुद्धा म्हणते की हो, आपण ज्या कामासाठी आलो होतो ते काम तर झाले ना वसुबाळा, चल आपण जाऊ, इथं अजून दुसरं कोणी यायला नको. ते म्हणतात की हो हो. ती शेवटची शार्दूला धमकी देते की आजच घरी यायचं आणि काय तो हिशोब पूर्ण करून घ्यायचा, मी जास्त वेळ वाट बघणार नाही. शार्दूल हो म्हणतो. अजून काय वसुंधरा वहिनी? ती म्हणते की काही नाही, हे जे काम आहे ना ते झालंच पाहिजे. शार्दूल तयार होतो. ते सगळे मेन दारानेच निघालेले असतात ज्या दाराने विशाखा येत असते. बाबा म्हणतात की अगं नको, आकाशराव बाहेरच असतील, त्यांनी आपल्याला बघितलं तर असं करू आपण मागच्या दाराने निघून जाऊ. म्हणून ते मागच्या दाराने निघायला लागतात. विशाखा आतमध्ये त्यांनी हे मागच्या दाराने निघून जातात. विशाखाला कळतं की कोणीतरी इथून आत्ता जस्ट गेले. ती पळत पळत जाते, बाहेर बघते तर वसुंधरा आणि ते लोक जस्ट गेलेले असतात आणि विशाखा तिथे पोहोचते. शार्दूलची चप्पल अडकल्यामुळे शार्दूल मागे राहतोय आणि विशाखा शार्दूलला बघते. तेव्हा विशाखा म्हणते की अरे हा लकी इथे काय करतोय आणि आकाशरावांबरोबर याचा अशा ओसाड ठिकाणी काय काम असेल, शोधून काढावंच लागेल, कुठेतरी पाणी मुरतंय. असं म्हटल्यानंतर ते सगळे आपापल्या घरी जातात. इकडे जयश्रीला अजून लकी भेटला नाही म्हणून तिची रडारड चाललेली असते.
माधवराव तिला समजावत असतात की अगं भेटेल तो, यायचं असेल तर येईल. तेव्हा जयश्री म्हणते का त्यांनी फोन नाही केला, आज तरी फोन करायला हवा होता ना. माधवराव म्हणतात की जयश्री त्याला यायचं असेल तर येईल, एवढं काय रडू नको, भेटेल तो, तो काय लहान मुलगा नाही आहे. जयश्री म्हणते की ते काय नाही, चला आपण आत्ताच पोलिसात जाऊन पोलीस कंप्लेंट देऊ. तेव्हा माधवराव म्हणतात की अगं शोधतो ना, आकाश शोधतोय, अखिल शोधतोय, करतील ते काहीतरी, हे पोलिसात जाणं ना लहान मुलांसारखा खेळ करू नकोस. ते जयश्रीला समजावून सांगतात. तेवढ्या आता नाही आपल्या आईला भेटायला जायचं आहे म्हणून ती या जयश्रीची परमिशन काढायला आलेली असते. ती म्हणते की आई मी मॉमकडे जाऊन येऊ का? तेव्हा जयश्री म्हणते की जायचं असलं जा बाई, आजकाल सगळे मनमानीच करायला लागलेले आहेत. हे ऐकून माधवराव म्हणतात की जा गं, आरामात जा आणि आरामात ये. त्याने या हो म्हणून निघून जाते. इकडे वसुंधरा आणि सगळेजण घरी पोहोचलेले असतात. आईचं खूप मोठं टेन्शन उतरल्यामुळे ती वसुंधराची नजर काढण्यासाठी आणते आणि म्हणते की वसुबाळा ये, नजर काढू दे तुझी. वसू म्हणते की काय काय झालं? तेव्हा ती म्हणते की अगं तू एवढ्या मोठ्या संकटातून वाचलीस. वसुंधरा म्हणते की मी एकटीच नाही आई, आपण सगळे वाचलोय, त्यामुळे हे सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. असं म्हटल्यानंतर ते तिघंसुद्धा खूप खुश असतात. आकाशला जरा संशय आलेला असतो पण तो आपल्या कामावर जातो. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. Thank you.